चार वेळा इकडे येऊन गेलो आम्ही.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट नंदन मेघश्याम vengurlekar, सचिव Aadhaar foundation Sindhudurg.
ते दोन परत इकडे सही पाहिजे, परत तिकडे सही पाहिजे.
Kokanshahi digital news channel तीन वर्षापूर्वी आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये सुरू झालं आणि म्हणता म्हणता sindhudurgaतलं प्रथम चॅनल अशी त्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे. आणि आमच्यासारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते kokanshahi चॅनलकडे आस्थेने आशेने बघतायत. यामध्ये महत्त्वाचं कारण की त्यांनी जे काही चांगले उपक्रम राबवलेले आहेत, वेगवेगळ्या काही ॲक्टिव्हिटीज त्यांनी घेतलेल्या आहेत, तर त्यामधून बऱ्यापैकी जनजागृती झालेली आहे. शासकीय कार्यालय असेल किंवा राजकीय लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये सुद्धा त्या एका चॅनलच्या प्रवाहामुळे किंवा प्रभावामुळे त्यांच्यात काही बदल झालेले आहेत, काही फरक पडलेला आहे. नक्कीच अजूनही काही अपेक्षा आमच्या आहेत की यापुढेही sindhudurg जिल्ह्यातले काही ज्वलंत प्रश्न जे बरेच वर्ष प्रलंबित आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, हायवे आहे, चिपी एअरपोर्ट आहे, एम I D C आहे, अजूनही बरेच काही विषय आहेत, तर त्या संदर्भात सुद्धा कोकणशाहीने आवाज उठवावा आणि सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करावे. kokanshahi digital news चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.